अहिल्यानगर शहरातील गुलमोहर रोड परिसरामध्ये माजी नगरसेवक रामदास आंधळे आणि नागरिकांच्या वतीनं स्वच्छता मोहीम राबविण्यात आली आहे. अहिल्यानगर शहराची स्वच्छता, आरोग्य आणि पर्यावरणाची शाश्वत जपवणूक ही केवळ महानगरपालिकेची जबाबदारी नसून प्रत्येक नागरिकाचीही सामूहिक जबाबदारी आहे. याच भावनेतून शहरातील गुलमोहर रोड येथील रेणुका नगर येथील मनपाच्या ओपन स्पेसमध्ये गेल्या काही दिवसांपासून निर्माण झालेली अस्वच्छता, कचरा आणि दुर्गंधीची समस्या तातडीने सोडविण्यासाठी माजी नगरसेवक रामदास आंधळे यांच्या पुढाकारातून स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. येथील या ओपन स्पेसमध्ये कचरा साचून राहिल्याने परिसरात डास, कीटक, दुर्गंधी आणि अस्वस्थ वातावरण निर्माण झालं होतं. नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही परिस्थिती बिकट होत चालली होती. ही माहिती मिळाल्यानंतर माजी नगरसेवक रामदास आंधळे यांनी त्वरित नागरिकांना सोबत घेत एकत्रित स्वच्छतेचा निर्धार केला. स्वच्छता मोहिमेनंतर बोलताना माजी नगरसेवक रामदास आंधळे म्हणाले, आपला प्रभाग स्वच्छ सुंदर ठेवणं ही सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. मनपाच्या मालकीच्या ओपन स्पेसची देखभाल नागरिकांच्या सहकार्यातून उत्तम प्रकारे केली जाऊ शकते. स्वच्छता आणि पर्यावरण संरक्षण ही आता काळाची गरज आहे. नागरिकांनी पुढे येऊन अशा मोहिमांना हातभार लावला तर प्रभाग 3 हा संपूर्ण शहरासाठी आदर्श प्रभाग बनू शकतो. तर या ओपन स्पेसला भविष्यात हरित क्षेत्रात रूपांतरित करण्याचं नियोजन असून त्यासाठी स्थानिक नागरिकांची मोठी साथ मिळत आहे, असं ते म्हणाले. तर या स्वच्छता मोहिमेत माजी नगरसेवक नितीन शेलार, शिरीष जानवे, अशोक गिरी, पांडुरंग मगर, डॉक्टर कैलास गावडे, विजया गांगर्डे, डॉक्टर सर्जेराव काळे यांच्यासह परिसरातील अनेक नागरिकांनी उत्साहाने सहभाग नोंदवलाय. ओपन स्पेसमधील झाडं झुडपे, प्लास्टिक कचरा, विखुरलेली घाण, दगड, कचऱ्याच्या ढिगाऱ्यांचे पूर्ण साफसफाई करून परिसर पूर्णपणे स्वच्छ करण्यात आलाय. तर माजी नगरसेवक नितीन शेलार म्हणाले, प्रभाग 3 स्वच्छ सुंदर हरित करण्यासाठी एकत्रित प्रयत्नाची गरज आहे. रामदास आंधळे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या काही महिन्यांपासून विविध स्वच्छता, आरोग्य आणि पर्यावरणपूरक उपक्रम प्रभागात हाती घेतले. नागरिकांनी स्वच्छता अभियानात सहभाग वाढवावा. आपण सर्वजण मिळून या प्रभागात स्वच्छतेची मोठी लोकचळवळ उभी करणार आहोत. स्वच्छता मोहिमेत सहभागी झालेल्या नागरिकांची उपस्थित मान्यवरांनी प्रशंसा केली. नागरिकांच्या एकत्रित प्रयत्नामुळे अल्पावधीतच ओपन स्पेस स्वच्छ आणि सुस्थितीत करण्यात आल्यानं परिसरात समाधानाचं वातावरण आहे.
नमस्कार, मी नगरसेवक रामदास आंधळे. 2 दिवसापूर्वी रेणुका नगर येथील नरहरी नगरच्या शेजारी उपनगरातील काही ज्येष्ठ नागरिकांनी मला काल माझ्या माणसाकडे निरोप पाठवला की आमच्याकडे फार मोठा साप इथून गेला आहे, आमचे मुलं खेळतात, काय करतात, तर आम्हाला भीती वाटती अतिशय, तर आमचा ओपन स्पेस साफ करून द्या, मग त्याचं सुशोभी करून द्या. मी गिरीकाका होते, मगर साहेब होते, गांगुर्डे मॅडम होते,
डानके, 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 डानके.
ढाणके साहेब होते, बरेचसे 15-16 इथले नागरिक यांनी मला आग्रहाची विनंती केली की तेवढं आमचं 8 दिवसात साफ करून द्या आणि थोडं आमचं सुशोभीकरण द्या, सुशोभीकरण द्या ओपन पेजचं. सुशोभीकरण आता होणार नाही, पण तुमचं 2-3 दिवसात मी त्याला साफसफाई करून देतो. तसंच महानगरपालिकेचे आपले स्वच्छतेचे सामंत साहेब यांच्याशी मी कॉन्टॅक्ट केलं की मला अशी अशी गरज आहे आणि तो अतिशय स्वच्छता करून देणं आपलं काम आहे. त्या तातडीने मला त्यांनी मदत केली. कंटेनर, काही जे काही सामग्री लागतं, माणसं लागतं ते पाठवले आणि आम्ही तात्काळ दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता इथं येऊन आता ते काम संपलेलं आहे. आणि माझ्याबरोबर जिल्हा अध्यक्ष प्रियाताई जाणे होते, त्यांनी आंधळे साहेब हे आपल्याला करायला पाहिजे आणि तो निर्णय सकाळी त्या थोड्या काही कामानिमित्त बाहेर गेले होत्या, तर शिरीष जानवे मी सकाळी 10 वाजता येऊन या कामाला सुरुवात केली आणि अतिशय स्वच्छ काम केलंय हे साहेब, त्याच्यामुळे सगळे नागरिक समाधान आहात. असंच आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्हाला माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांची शिकवण आहे की कामाची पद्धत कशी आहे. आमचे जिल्हा अध्यक्ष अनिलजी मोहिते आणि आमचे पालकमंत्री किंवा जे काम राधाकृष्ण vikhe साहेब, जिथं कामाची अडचण आहे तिथं स्वतः थांबा, तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं करा आणि नाही तर आम्हाला सांगा, त्या कामात आम्ही तुम्हाला सहकार्य करतो. आणि अतिशय आम्हाला आमचे वरिष्ठांची एवढी सहकार्य आहे कामाची. फक्त नागरिकांना आमचं आव्हान आहे की जे काम करायचंय ते आमच्यापर्यंत निरोप पाठवावं, मेसेज करावं. आणि आमच्या भारतीय जनता पार्टीची अतिशय सजस्त टीम आहे, फक्त आमच्यापर्यंत सांगावं की हे काम करावं, आम्ही करायला हमेशा अगदी उत्सुकतेने आणि ताकदीने उभे आहेत. फक्त आमच्यापर्यंत समस्या नागरिकांनी सांगावं, ते सोडायचे आम्ही प्रयत्न करू. आज मला इथं बोलवलं, कामाचं करण्याची संधी दिली, ते काम मी केलं, मलाही समाधान वाटतं आणि इथल्या लोकांनाही समाधान वाटतं. मी सर्वांचे भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि नगरसेवक रामदास आंधळे म्हणून माझं कर्तव्य आहे ते मी पूर्ण केलं. शब्द बोलतो.
आज प्रभाग क्रमांक 3 मध्ये रेणुका नगर परिसरामध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे खजिनदार, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक रामदास आंधळे साहेब यांच्या प्रयत्नातून रेणुका नगरमधील ओपन स्पेस, या ओपन स्पेसमध्ये नागरिकांची बऱ्याच दिवसापासूनची तक्रार होती की या ठिकाणी सदर परिसरामध्ये म्हणजे दुर्गंधी पसरलेली आहे, झाडे झुडपे वाढलेले आहेत आणि सदर परिसरामध्ये साप असतील, घुशी असतील, वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे छोटे छोटे डास, उंदीर, घूस सगळंच या परिसरामध्ये झालं होतं आणि त्याचा त्रास इथल्या नागरिकांना व्हायचा. आणि या ओपन स्पेसचा उपयोग खरं पाहिलं तर नागरिकांच्या सोयीसाठी व्हायला पाहिजे, परंतु हा ओपन स्पेस बऱ्याच दिवसापासून पडून होता आणि इथले गिरी काका असतील, कोलपे काका असतील, मगर काका असतील, गावडे काका असतील, या गांगर्डे असतील, यांनी आमचे नगरसेवक रामदास आंधळे साहेब यांच्याकडे तक्रार ही केली आणि 2 दिवसापूर्वी त्यांनी अण्णांना सांगितलं. अण्णांनी लगेच याच्यावर तात्काळ ऍक्शन घेऊन लगेच JCB आणि डंपर बोलून सदर परिसर हा साफ करून देत आहेत आणि दिलेला पण आहे. आणि येणाऱ्या काळात आमचे गिरी काकांनी जी मागणी केलेली आहे की सदर परिसरामध्ये जॉगिंग पार्क व्हावा आणि लहान मुलांसाठी खेळणे व्हावे, तर त्याच्यासाठी आमची भारतीय जनता पार्टीची टीम नक्कीच सज्ज राहील. आज या ठिकाणी श्रीजी जानवे साहेब ते सुद्धा उपस्थित आहेत, सर्व नागरिक परिसरातील उपस्थित आहेत. त्यांनी आज हे काम झाल्यामुळे आनंद व्यक्त केलेला आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या सर्व गरजा पूर्ण करू, एवढं बोलताना थांबतो.
मी अशोक गिरी, प्रभाग क्रमांक 3 मध्ये राहतो. रेणुका नगर आमची कॉलनी आहे. या कॉलनीत ओपन स्पेस होता, पण तो ओपन स्पेस कुठल्याही कामाचा नव्हता. इतकं गवत, इतकं गचपण झालं, त्याच्यामुळे साप, मुंगूस, उंदीर, घुशी याच्यापासून आम्ही फार त्रस्त होतो. परंतु रामदास भाऊच्या प्रयत्नांनी आणि नितीन भाऊच्या प्रयत्नांनी हा आमचा ओपन स्पेस साफसफाई करून मुलांना खेळण्यायोग्य झालेला आहे.
जानवे
आणि असेच त्यांचे प्रयत्न आमच्या पाठीशी राहो अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि या ओपन स्पेसमध्ये शक्यतो ओपन जिम आणि मुलांना खेळण्यासाठी काहीतरी साहित्य त्यांनी द्यावं अशी त्यांना मी विनंती करतो. आणि असंच कार्य आपण यापुढे चालू ठेवावं.
तुम्ही काम किती दिवसापूर्वी सांगितलं होतं सांगा ना.
आणि 2च दिवसापूर्वी मी रामदास भाऊंना सांगितलं होतं आणि दुसऱ्याच दिवशी लगेच त्यांचा माणूस आला आणि तो त्यांनी माझी भेट झाली. त्यांनी मला विचारलं, भाऊ हे काय ओपन स्पेस? म्हणलं असं असं फार गचपण झालेलं आहे भाऊ, इथं साप असतात. आणि दुसऱ्या दिवशी लगेच कामाला सुरुवात झाली. म्हणजे आमच्या मनात बी नव्हतं की इतकी झटपट काम होईल, कारण आम्ही गेली काही वर्षापासून इथं प्रयत्न करतोय की हा ओपन स्पेस साफ करून इथं जॉगिंग ट्रॅक करा, लहान मुलांना खेळणी करा, सावली आहे, मोठाले झाडं आहे, ज्येष्ठ नागरिक सावली खाली बाकड्यावर बसतील, असे आम्ही बरेच दिवसापासून प्रयत्न करतो.
तुम्ही कोण कोणी सांगितलं म्हणून केलं हे सांगा, नाव सांगा तुमच्या पण.
मी मगर साहेब, कोलपेक साहेब, गावडे साहेब हे सगळे आम्ही प्रयत्न करायचो की हे कुठेतरी हा ओपन स्पेस उपयोगात आला पाहिजे.
दारकुंडे.
मॅडम.
हा, गांगर्डे मॅडम, त्याही माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत. त्यांनी बऱ्याच वेळा प्रयत्न केले, परंतु आज खऱ्या अर्थाने नितीन भाऊ आणि
जानवे.
अण्णा जानवे साहेब यांच्यामुळे आम्हाला आमच्या प्रयत्नाला यश आलं आणि आमचा ओपन स्पेस साफ झाला. तरी माझा असं अजून त्यांना विनंती आहे की यापुढे असंच लक्ष ठेवून इथं लहान मुलांसाठी खेळणी, ओपन जिम, जॉगिंग ट्रॅक, कारण मोठा प्लॉट आहे हा, जॉगिंग ट्रॅक होण्यासारखा प्लॉट आहे, तर तो करावा अशी मी त्यांना विनंती करतोय.
शिरीषजी जानवे हे जे काम चालू होतं ते सकाळी 10 वाजल्यापासून आम्ही सगळेजण इथं हजर होतो. हे आता काम पूर्वत्वाकडे गेलेलं आहे. ह्या इथल्या नागरिकांनी आणि रामदास शेठ, नितीन शेलार किंवा प्रियाताई जानवे असतील, यांनी सगळ्यांनी मिळून जे काही सुचवलं आणि काम पूर्ण केलंय त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.